सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक एक हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक दोनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक सात हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक एक हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक एक हजार एकशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक तीन हजार तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.